कटबू समाजाच्या माहिती भाग सातवा. मी बी टी मोरे. विचारा.
अ, तर पहिला प्रश्न आहे, आपल्या समाजात महिलांचे स्थान कसे आहे?
आपल्या समाजात महिलांना उच्च स्थान आहे. कुठल्या प्रकारचा भेदभाव नाही किंवा मग दुजाभाव वगैरे म्हणतात असे कुठले उचनीचे जो प्रकार असतो, म्हणजे नीचपणा लेखणं वगैरे असं काही महिलांना आमच्या समाजात स्थान नाही. आमच्या बरोबरीने आम्ही आमच्या महिलांना आम्ही स्थान देतो.
अ, तर काही प्रसिद्ध महिला वगैरे आहेत का? त्यांची नाव वगैरे काय माहीत आहे?
आमच्या समाजामध्ये असं प्रसिद्ध महिला वगैरे असं कोण नाही आहेत आज तागायत तरी असं नाही आहेत.
अ, तर अ, दुसरा प्रश्न आहे, तर महिला कुठल्या प्रकारचे व्यवसाय करायचे?
महिला आमचे शेतीकाम करायचे, मासे मारून आल्यानंतर विक विक्री करण्यासाठी जायचे आणि गुरं बकरी पाळल्यानंतर त्यांना गवत, त्यांचं काही शेणपाणी वगैरे, खत पाणी जे काही करायचे, अशा पद्धतीचे काम करायचे. आणि आमच्या समाजामध्ये पूर्वीपासून जे महिलांचं शिक्षण वगैरे असं काही नाही, तर आत्ता मुलींनी मुलींचं शिक्षण आत्ता चांगल्या पद्धतीने आहे.
अ, तर पुढचा प्रश्न आहे की महिला
आणि गोंधळ पण करायचे, गोंधळ वगैरे करायचा असं.
अ, तर मी आता तोच प्रश्न विचारणार होते तुम्हाला की अ, महिला गोंधून देणे हा व्यवसाय आधी करायचे का? आणि त्यासाठी करताना ते साहित्य कुठून जमा करायचे?
अच्छा, तर महिला हे गोंधळाचं काम करायचे, गावोगावी जाऊन गोंधळ काढायचं वगैरे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक मुली मुलींना कपाळ्यावर जिथं कुंकू लावलं जातं त्या ठिकाणी गोंधळ काढण्याची प्रथा कंपल्सरी आहे आमच्या हिंदू धर्मामध्ये. आणि त्याचा आधार घेऊन आमची ही महिला प्रत्येक ठिकाणी गावोगावी वगैरे फिरायचे. आणि दुसरी गोष्ट, त्या गोंधळाचं असं महत्त्व आहे, ज्या ठिकाणी शरीरात काही चमक भरली किंवा नस अडकणे वगैरे म्हणतात किंवा कुठं काही दुखत असेल, अशा ठिकाणी त्या त्या ते ते नस पकडून त्या ठिकाणी गोंधण काढायचे रक्त येईपर्यंत. मग त्या ठिकाणचं रक्त जर बाहेर पडलं मग ते दुखणं कमी व्हायचं. अशा आणि डोकं दुखलं की ह्या प्रकारे इथं डोकं जर दुखलं की जिथं ते नस पकडून तिथं पण गोंधण गोंधणीने हे करायचे आणि तिथून रक्त आलं की मग ते डो डोकं दुखणं पण थांबायचं. असे काही घटने या गोंधळामध्ये आढळून येतात. आणि मासे मासे विक्री वगैरे, मग शेतीचं काम करणं, बाकीच्या गोष्टी आमच्या महिला चांगल्या पद्धतीने करायच्या.
अ, तर अ, गोंधून महिला गोंधून देणे हा व्यवसाय करायचे ना, तर अ, त्या व्यवसायात लागणारे साहित्य हे कुठून जमा करायचे?
हां, ते गोंदण्यासाठी लागणारे हे साहित्य ते स्वतः तयार करायचे.
हं.
मग त्यांच्या नवऱ्याकडून म्हणजे पुरुषाकडून तयार करून घ्यायचे किंवा स्वतः तयार करायचे. त्याला गोंदण्यासाठी जे लागतं ते सुया लागतात, टोकदार सुया आणि बांबूचे काही थोडेसे असे बोटाएवढे चापट थोडे थोडेसे एवढ्या एवढ्या काड्या तयार करायचे आणि दोर दोरा वाकड शिवण्याचा वगैरे जो काही दोरा असतो तो बारीक दोरा, ते सगळ्या सुया एकत्र करून मग ते बांबूच्या त्या सुयांना एकमेकांना एकमेकांना गाठ्या घालून मग ते बांबू ते सुया सरकू नये म्हणून दोन्ही बाजूला बांबूचे तुकडे लावायचे, मग पूर्ण दोराने गुंडाळायचे, असे ते स्वतः तयार करायचे. आणि गोंधणं गोंधण्यासाठी जे पाणी वगैरे वापरायचे ते राखीचं पाणी वापरायचे. चुलीची जी राख असते ती राखीचं पाणी आणि त्या चुलीचं राख त्या ठिकाणी झा झाल्यानंतर त्याला लावून असं ठेवायचे. असं प्रकारे ते स्वतः तयार हे तयार करायचे.
अ, ठीक आहे. तर अ, वर्षभर महिलांचे काही धार्मिक कार्यक्रम वगैरे असतात काय?
वर्षभर जे कार्यक्रम आहेत, आता जे आपल्या इतर समाजामध्ये म्हणा किंवा आणि काही समाजामध्ये आपण दसरा, दिवाळी किंवा गुढीपाडवा असे जे काही नागपंचमी असे जे काही महिलांचे कार्यक्रम धार्मिक कार्यक्रमात महिला आमच्या अग्रेसर आहेत का का सणवार साजरे करायला आणि धार्मिक कार्यक्रम.
महिलांच्या संदर्भात काही नियम अ, किंवा कायदे वगैरे काय आहेत का?
महिलांच्या संदर्भात असे नियम वगैरे असे काही नाही आहेत, असे काही खास नियम नाही आहेत, जसं जनरली जे आहे तेच आहे.
हं. तर अ, पुढचा प्रश्न आहे की थांबते जाऊ दे. अ, तर अ, आपला पारंपरिक व्यवसाय आहे तो कठपुतळ्यांचा. जो कठपुतळ्यांच्या व्यवसायामध्ये अ, ज्या महिलांची भूमिका त्यात होती काय?
हां, कठपुतळ्याच्या व्यवसायामध्ये त्याला बाहुली नाचवताना एक पार्ट झाल्यानंतर दुसरं पार्ट घेण्यासाठी त्या गट्ट्यातून बाहुली काढून देणं आणि स्टोरी समजा पुरुषांनी जर सांग सांगितली तर मग गाण्याच्या वेळेला जेव्हा सीताचा रोल येतो, असे जेव्हा स्त्रियांचा रोल येतो, त्या ठिकाणी त्या महिला स्वतः गाणे म्हणायचे. आणि वाजवण्याचं जो प्रकार आहे, महिला पण पुरुषाबरोबर वाजवायचे. पुरुष जरी समजा बोटांनी बाहुली नाचवत असला तरी महिला संगीत द्यायचे. असं म महिलांचा पण याच्यामध्ये चांगला महत्त्वाचा रोल आहे.
अ, तर पुढचा प्रश्न आहे की व्यवसायासंबंधी काही विशेष माहिती किंवा विशेष घटना वगैरे आहे?
व्यवसायासंबंधी आता महिला आत्ता वेगळे वेगळे व्यवसाय वगैरे करतात वगैरे असं आहे. पूर्वी असं काही व्यवसाय विषय बिझनेस म्हणजे कमवणं वगैरे, धंदा करणं, मोठा बिझनेस करणं किंवा आणि काही कुठलं काम करणं वगैरे, महिला अशा पद्धतीचं प पूर्वी असं काही नव्हते. आत्ता शिक्षण वगैरे आता व्यवस्थित झाल्यामुळं कुठं ना कुठं आता कामधंदा, नोकऱ्या वगैरे करतात. आता व्यवस्थित आता कुठं ना कुठं काम करतात, छोटे मोठे व्यवसाय करतात.